संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
गांजा सेवन करणाऱ्या तीन परप्रांतीयांना कागल पोलिसांनी केले गजाआड. गांजा सेवन करणाऱ्या तीन परप्रांतीयांना कागल पोलिसांनी गजाआड केले आहे. सदरची कारवाई तारीख 6 रोजी रात्री 9 वाजता यशवंत किल्ला, कागल येथे करण्यात आली. या घटनेची नोंद कागल पोलिसात तारीख 7 फेब्रुवारी रोजी केली आहे. महम्मद सनाउल्ला मोहम्मद सलीम अन्सारी, वय वर्षे 25, इरफान रोना मोहम्मद कलाम अन्सारी, वय वर्ष 24, दोघेही राहणार अन्सारी बिघा, थाना हरिहरगंज, जिल्हा पलामू, झारखंड राज्य. फयाज अहमद जान अन्सारी, वय वर्षे 33, राहणार सहादी देवघना, पोस्ट गोसाई, तालुका नवीपूर, जिल्हा औरंगाबाद, राज्य बिहार. तिघेही राहणार सध्या 5 स्टार MIDC, Kagal अशी अटक केलेले आरोपींची नावे आहेत. पोलिसांच्या माहितीवरून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गांजा सारखे अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्या व विक्री करणाऱ्यांची सध्या संख्या वाढत चाललेली आहे. त्यामुळे कारवाई करण्याचे आदेश कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सर्व पोलीस ठाण्यास दिले आहेत. त्या अनुषंगाने कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी टीम तयार केली. हवालदार विजय पाटील, विश्वनाथ देवडकर, प्रभाकर पुजारी यांचे पथक गस्त घालत असता रात्रीचे 8 वाजण्याच्या सुमारास यशवंत किल्ला येथील स्टेडियमच्या खाली उघड्यावर तिघेजण चिलीम सारख्या वस्तूमधून गांजा ओढताना आढळून आले. अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार या तीन परप्रांतीयांना पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय पाटील हे करीत आहेत.